हे नको, त्याच्यावर चढू नको, पडतो.
विनोद गजमल, चला टॉस झाला. विनोद गजमल कुठे आहात?
ए दिगंबर, ए दिगंबर, साईडला अनुदान पाठव, नाही तर तुम्ही टिकणार नाही तर मी समोर. तिथे एक पाव पुढे, तिथे एक कॉल पुढे.
त्याच्याकडे दोन आहेत मला.
शांत राहा, शांत राहा उभ्या.
काय
डॉट होते, डॉट होते.
असा नसतो करायचा. जा गप बस तिथं. नंतर नंतर घेऊ, नंतर नंतर घेतो.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. स्ट्राईकला येतो
आता बस जा.
मला दोन द्या,
सुचे, नॉन स्ट्राईकला येतो सुचल
हो नंतर
मला दोन द्यायचं सांग.
सर दिगंबर.
दोन द्या.
चांगला फटका आहे सुचेच्या बॅटमधून
घेतो, नंतर बोललो ना.
आणि दरम्यान बाद होतोय फलंदाज सुचे, बाद होऊन परततोय.
आनंदाला काढ, आनंदाला काढ, ए आनंदाला उतरव.
आता पैसे दे, मी घेतो.
आता मात्र
मग तू मम्मीकडनं पैसे घेतले.
स्ट्राईकला येते
दे ना, मम्मीकडनं पैसे घेतले.
अनिल सर.
शांत कर दिगंबर, शांत कर.
चांगला फटका आहे.
दिगंबर, ग्राउंड शॉट नाही पाहिजे आपल्याला.
दरम्यान आता मात्र धावसंख्या 2.
मम्मीकडनं पैसे घेतले ते दे ना. दे दे ना. घेतले दे.
चालतंय, बरोबर आहे, चालतंय, बस चल. वेल शॉट, वेल शॉट.
दरम्यान आता मात्र सरांच्या बॅटमधून चौकार जातोय. सुरेख फटका आहे.
कुठला विनोद आपला गजमल नावाचे.
6.
ए, शांत उभं राहा, शांत उभं राहा. एक एक रन काढ, एक एक रन काढ.
चांगला फटका आहे पुन्हा एकदा
चालतंय, चालतंय, बरोबर आहे, चालतंय, बरोबर आहे. थोडा पुढं, थोडा पुढं, थोडा पुढं, थोडा पुढं.
आणि बाद होतात फलंदाज.
तुला सांगतोय मेला, थोडा पुढं.
दिगंबर बाद होऊन परततोय. बॉक्सच्या बाहेर मारतोय चेंडू. आता मात्र मॅन फ्रॉम उल्हासनगर दादू मैदानाच्या आतमध्ये. दादू बघूया संघासाठी काय करतोय.
अनुदा तुमच्याकडे, अनुदा शांत राहा. एक एक रन येऊ दे, चालतंय,
आहाहाहा, बॅटला चेंडू लागतोय चांगला.
चालतंय, चालतंय, बरोबर आहे, चालतंय, चालतंय. Well try, well try, well try, well try.
हा, दरम्यान आता मात्र डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय.
चालतंय, वेल ट्राय, वेल ट्राय.
धावसंख्या जाऊन पोहोचली 7 वर. चांगला फटका आहे.
चालतंय, चालतंय.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. तर आता मात्र एक धाव मिळते.
आता बसव, ए, बसव आता एक बसव. ए, थोडा पुढं, थोडा पुढं वर.
धावसंख्या ती 8
गबे.
आणि बाद होतोय फलंदाज.
अरे,
आता मात्र विनोद कुठल्या तरी कोपच्यातनं आलाय.
आता संपला, आता संपला आमचा.
ग्राउंडात हरवला होता.
ए, टाळ्या वाजव की नाही
हरबस्टाईलचा अष्टपैलू खेळाडू आहे विनोद गजबर.
चालतंय, चालतंय विनोदा, बरोबर आहे, बरोबर आहे, चालतंय, चालतंय, चालतंय,
आता बघूया काय करतोय. निर्धाव चेंडू जातोय. दरम्यान 2 षटकांचा खेळ संपतोय. 4च्या सरासरीने धावा जमा करतोय. धावसंख्या 2 षटकाच्या अखेर 8.
चालतंय, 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 चालतंय.
सुरेख फटका, निर्धाव चेंडू जातोय.
आणि दादा, आरामात खेळा, आरामात खेळा.
आणि बा
ए आकाश, विनोद विनोद पाय टाके. एक एक रन काढ, एक रन काढ.
चांगला फटका होता, मात्र एक धाव मिळते. माफ करा, निर्धाव जातो चेंडू.
भरपूर होते त्यातले म्हणून माझ्या भरपूर होते त्यातले म्हणून दिले. एक दे ना बापा, एक दे दे.
चांगला फटका, डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय एका धावेसाठी.
फोडून
धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते 9.
असं नको, असं हातात फोड, हातात फोड असा
सुरेख फटका.
फोडा.
ए पोतला पोतला पोतलाय पोतलाय.
दरम्यान शतक संपते. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती 9.
ए विनोदा दाखव ना काहीतरी. विनोदा उभा राहा, फक्त शांत उभा राहा. शांत उभा राहा ना, तो मारतेच बघ. शांत उभा राहा जागेवरती. चालतंय चालतंय, चल आपला का बरं नाही वाटत.
चांगली गोलंदाजी आहे.
चालतंय.
चेंडू बॅटच्या पट्टीमध्ये येत नाही.
कशा रन काढला मेलं तू आता आम्हाला वर पाहिजे होता रन काढ.
दरम्यान एक धाव मिळते. आता मात्र धावसंख्या दुहेरी अंकात जाते.
काय ग
पुन्हा एकदा एक धाव. माफ करा, रनआउट होतोय. भाई बाद होतोय. धावसंख्या 10. पंचांना घोषित करताय. एकूण 2 धावा. सुरेख फटका आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आहे.
अनिल, थोडा उभं राहा, थोडा अजून अजून थोडा थोडा. ए आकाश तुमच्या माग
पंच पुन्हा एकदा घोषित करताय. एकूण 2 धावा मिळत आहेत. आता मात्र धावसंख्या ती 15.
नाही नाही.
एक धाव मिळते. दरम्यान 4 षटकांचा खेळ संपतोय. धावसंख्या आहे ती 16. 17 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय संघाने.
ए सुचय सुचय सुचय, पुढे लाव पुढे लाव. अरे ए आकाश आकाश, तुम्हाला अडचण समजणार नाही ठिकाणी.
ए डिगा, ए अक्षय आहे आपला आकाश पुढे आपले दोन प्लेयर पुढे. डिक्लेअरला तर नाही, डिक्लेअरला बदल एक एक केला. सिद्ध्या, ए सिद्ध्या, स्ट्रेट लाईन खेळ फक्त. मला खेळायचं नाही.
आता मात्र स्ट्राईकला येतो स्वप्नील, नॉन स्ट्राईकला येतो प्रमोद. सुरेख, अतिशय सुरेख चेंडू टाकलाय, निर्धाव चेंडू जातोय.
आणा आणा, दोन प्लेयर लावा, आणा दोन प्लेयर लावूया. आकाश पुढे घे.
सुरेख, अतिशय सुरेख गोलंदाजी आहे
फिल्डिंग यार, फिल्डिंग आकाश, फिल्डिंग. काय नाही, बरोबर सिद्ध्या, बरोबर आहे सिद्ध्या. हा बघ, लेफ्टला बघ.
आणि बाद होतोय. काय गोलंदाजी करतोय सिद्धेश.
करणार करणार करणार, अजून करणार. मग काय असं काय स्पॉन्सर कोण करणार आपण? बोलणार कोण?
3 चेंडू निर्धाव टाकले सिद्धेशनी.
आपण बोलवतो तेव्हा तर पुढे जातील ना, नाही तर कोण बोलणार मग? चालतंय बरोबर.
सुरेख फटका.
बॅटिंग, अरे बॅटिंग
आता मात्र एक धाव मिळते, संघाचं खातं उघडते.
नाही.
चांगला फटका, चांगला फटका आणि चौकार.
चालतंय चालतंय चालतंय, बरोबर आहे. चालतंय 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 चालतंय, बरं चालतंय. बॉलिंग अरे बॉलिंग, बॉलिंग अरे बॉलिंग बॉलिंग.
दरम्यान धावसंख्या आता मात्र जाऊन बसली 5. दरम्यान डिक्लेअर झोनमध्ये चेंडू.
चालतंय, बॅटिंग आहे, बॅटिंग बॅटिंग.
शतक संपतंय, चांगलं शतक होतं. 6 धावा खर्च केल्या, मात्र स्कोर बोर्डवर धावा कमी आहेत.
दिगंबर, ए दिगंबर, स्ट्रेट लाईन ठेव, स्ट्रेट लाईन ठेव, स्ट्रेट लाईन ठेव, स्ट्रेट लाईन ठेव दिगंबर, स्ट्रेट लाईन ठेव.
आता मात्र गोलंदाजीसाठी आलाय तो दिगंबर.
लेग स्पिन खेळू नको.
सुरेंद्र लांबे आपल्या संघाला चीअर करताना पाहायला मिळत आहेत. चांगला फटका आहे.
चालतंय, एक रन चालतंय सर, एक रन चालतंय.
दरम्यान डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय. आता मात्र धावसंख्या वाढते, धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते 7. आणि खराब क्षेत्ररक्षण आहे, चेंडू गेला सीमापार, चौकार.
दिगंबर तुझा आयडिया ठेव, दिगंबर तुझा आयडिया ठेव, तुझ्याप्रमाणे चाल, तुझ्याप्रमाणे चाल.
धावसंख्या जाऊन पोहोचली 11.
दरम्यान डिक्लेअर झोनमध्ये चेंडू, एक धाव इथे. धावसंख्या जाऊन पोचली 12वर.
आता वाजवील बघ तुला, आता वाजवील बघ.
दरम्यान चौकार.
बॅटिंग समजते ना, बॅटिंग.
दरम्यान स्कोर लेवल होतोय. एका धावेची गरज आहे. पंच घोषित करतात आणि VR Kamte विजय होतोय.
संपवला आता, संपवलं ए, संपवलं आता.
विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन.
बॅटिंग समजते, केलेले आम्ही, आम्हाला माहिती आहे.
हरदास नाईन आपण इथे सहभागी झाला त्याबद्दल आपले आभार. दरम्यान या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जातोय कुलस्वामीचा सुजल.
ए
आपण प्लीज व्यासपीठावर यायचं.
ए गोटू जाऊ आहे तो इथं.
रमेश दादा खळे आपणास विनंती करतो की सुजल, कुलस्वामीचा सुजल,
उतर.
त्यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार द्यायचा आहे.
कोणाला कोणाला गोटू चौगुले मेला नाही तुझा. उतर ना बघ तू,
VR देऊळवाडीचा सुजल मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय.
उतर, चल चल उतर, भरले, चल भरले, चल चल उतर,
या मॅचचा man of the match VR देऊळवाडीचा देऊळवाडी कामते.
चल उतर, चल. कोण कोण आपली टीम या?
चला, यापुढील होणारा सामना गणेश नैन लोटे ए VR Deulwadi यांच्या दरम्यान यापुढील होणारा सामना टॉससाठी यायचा आहे. चला, गणेश नैन ए आणि VR Deulwadi Kamte, आपण लगेच टॉस करून घ्या.
चालू आहे का बंद?
हॅलो
चालू आहे. डायरेक्ट लाईव्ह टाकले ते.
हॅलो, क्रिकेट प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. VR क्रीडा मंडळ देऊळवाडी आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट बॉक्स स्पर्धा 2025 पर्व 21वे. दिनांक स्पर्धेचा कालावधी दिनांक 3 ते 5 जानेवारी 2025.
या स्पर्धेतील पारितोषिक पुढील प्रमाणे: प्रथम पारितोषिक 8001 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 6001 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 1500 व आकर्षक चषक, तसेच चतुर्थ पारितोषिक 1500 व आकर्षक चषक. या स्पर्धेसाठी प्रवेश फी आहे ती 600 रुपये. तसेच वैयक्तिक बक्षीस मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, आकर्षक चषक. स्पर्धेचे ठिकाण कामते खुर्द, हरेकरवाडी, तालुका चिपळूण.
ए नाना, तुमची टीम कधी तुमची टीम कधी आहे?
नियम व अटी.
फायनल गेलो की
क्रिकेट प्रेमींसाठी अजून एक खुशखबर. गणेश नाईक मित्रमंडळ पिरलोटे दीक्षितवाडी आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा 2025. स्पर्धेचा कालावधी 17, 18, 19 जानेवारी 2025. प्रवेश फी 1500 रुपये, नोंदणी फी 1000 रुपये. या स्पर्धेतील पारितोषिक पुढील प्रमाणे: प्रथम पारितोषिक 15,555 व 6 फुटाचा आकर्षक चषक, तसेच द्वितीय पारितोषिक 11,111 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 5555 व आकर्षक चषक, तसेच चतुर्थ पारितोषिक 3333 व आकर्षक चषक. स्पर्धेचे ठिकाण पिरलोटे दीक्षितवाडी. गणेश नाईक लोटे,
ए नाना, तू राहू दे तुझा बॉलिंग, तुला झोडपतील आता.
हो.
गणेश नाईक लोटे ए तसेच VR Deulwadi Kamte Navneet माळी आपली
आता आलो, आता घरात जाऊन परत येतो, त्याला सोडून घरात.
प्रतीक्षा करतायत.
हात केला नाना, कालच्या बरोबर आहे बॉलिंग, आता बरोबर टाकली.
नेट चालू आहे तुझा? क्लिअरिटी होय आता कशी दिसते, कारण मला या चिन्हामुळे जरा क्लिअरिटी हे वाटते.
जर कोणता नवीन संघ आला असेल तर कृपया आपण आल्याची नोंद करायची आहे.
संदेश ठसाळे कुठे असतील, संदेश ठसाळे, तर त्यांनी मायची संपर्क साधायचा आहे. संदेश ठसाळे.
ह्याच असेल ना?
हो.
हम्म.
आहे ना, आहे आहे.
हा, चांगली आहे. स्टँड लावायचा.
सेल्फी आहे की शाळेत बोललो आता घरात जायचं म्हणून बोललो. गेले आता, आलं होतं ते गेले, तर बंद करून घरात जाऊन यायला पाहिजे. टीम आली नाही वाटतो काय?
मी का थांबलो हे धावजी नाईनची बघायची म्हणून मी थांबलो, नाही तर मी कधीच घरात गेलो असतो.
कधी आहे?
हे का आत्ता आहे.
मग आता टीम आली नाही.
काय माहिती.
संदेश ठसाळे कुठे असतील तर त्यांनी मायची संपर्क साधायचा आहे.
ठेव इथं.
सरपंच भाई आपली प्रतीक्षा बघत आहेत.
डिग्या, टीम आली नाही, यायची अजून.
हॅलो रामवर्धन सोनगाव, आपण जर आला असाल तर आपण आल्याची नोंद करायची आहे. रामवर्धन सोनगाव.
सध्या थोडा व्यत्यय येतोय, अजून एक टीम आलेली नाही आहे.